हाय गाईज, चला मी गावाकडून काय काय आणलं तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा कसा वाटला तो व्हिडिओ. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असेल त्याने बरं का. ते आपलं आहे काळं हुलगं, 2 किलो आणले मी. हिची भाजी भाजी एकदम छान लागते बरं का खायला. भाजायची स्वच्छ, धुवायची स्वच्छ, भाजायची आणि शिजवायची. खूप छान लागते कांदा टोमॅटो घालून हिची भाजी. बघू शकता, गावाकडचं आहे बघा. तिकडे भेटत नाही बरं का मुंबईला, ते गावाकडेच भेटतोय. इकडे नाही ही भाजी भेटत. ही पण आहे मटकीची डाळ आहे बघा, बघू शकताय. मी हे ना ॲमेझॉनमधून मागवलेले ह्या भरण्या होत्या बघा. मी व्हिडिओ टाकलेला, या अशा भरण्या होत्या, ह्या भरण्यात भरून ठेवणार आहे. बघू शकता, हे ना बाजरीचं ना काळं दिसते पीठ आणि गव्हाचं ना सफेद दिसते, लालसर सफेद दिसते. आणि हे आहे ज्वारीचं, कारण इथं ना ज्वारीचं आणि बाजरीचं दळून भेटत नाही, म्हणून मी गावाकडूनच घेऊन आले येताना. दुसरं भेटते, म्हणजे गव्हाचं भेटते, पण ज्वारी बाजरीचं भेटत नाही, त्यामुळे मी घेऊन आले. आता आपण ह्या बरणीतनी भरून ठेवूया हा हुलगा. बघू शकता, मी बाजारातनं आज संडेला ना आज आणला आहे बरं का. कोबी आणला आहे, दोडकं म्हणजे शिरावळा आणला आहे, वांगी आणले आहेत. त्या बरण्यात मी भरून ठेवले बरं का, अशी ते भरून ठेवले ते असे काळे हुलगे असे 6 आहेत. एक दुसरं काय तर भरून ठेवणार. हे आहे मटकीची डाळ, सांगितलेलेच आहे मी तुम्हाला. हे आहे कढीपत्ता, कढीपत्ता आहे, कढीपत्ता आहे. यात आहे टोमॅटो मी आणले आहे. असे टोमॅटो दुसरे होते म्हणून कमी आणले आहे टोमॅटो. हे बघा, यात आणले ते वांगे आणले ते सगळे काय तुम्हाला काढून दाखवत नाही आहे, ते दाखवणार आहे. कॅरीबॅगमध्ये वांगे. हे आहे बघा गवती चहापत्ती, दोन आणले ते, पण एक कुठं हे इथं ही गवती चहा आणलाय. यात आहे भेंडी, भेंडी आहे. हे आहे माटाची भाजी, माठ भाजी आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही डाळ आहे खायला, म्हणजे एकदम पातळ आहे, तुरीची आहे, पण दुकानात भेटत नाही म्हणून बाजारात आणले. एकदम पातळ आहे, लगेच शिजते पण. हे बघा, ही वांगी आहे, आहे फ्लावर.
असं आहे. आता ना हे दोन आहेत, तुम्ही ह्याच्यात भरून ठेवणार आहे. हे आहे ना, ह्याच्यात भरून ठेवणार आहे. असं आहे भाजीपाला. आणि मी हे सूप पण घेऊन आले बरं का. लहान आणले, मला मोठं होतं, लहान घेऊन आले. तांदूळ ते साफ करायला ते पाकट यावं म्हणून मी सूप आणलेलं आहे. असा आहे माझा ब्लॉग. दुसरं पण आणलं आहे, दाखवते काय काय आणलेलं मी गावाकडून. एकदम लहान लहान आहेत, मला कारले आवडतात. कारले आहेत, तुम्ही बघू शकता, एकदम लहान आहेत, खायला पण छान लागते. चला आपण ह्याला झाकण लावून घेऊया, ते बसत नाही दुसरं आहे. दुसरं असे झाकण लावून ठेवले, 3 डबा आहेत. हे पण आणले बरं का गावाकडून, इंद्रायणी तांदूळ आहे, हे बघू शकता, इंद्रायणी तांदूळ आहे. भात खूप छान लागतो आणि वास पण खूप छान येतो. ही साधा आहे बरं का, इंद्रायणी नाही, साधा आहे. हा इंद्रायणी सफेद आहे, हा आहे साधा. आणि बाजारातून मी आंबे पण आणले बरं का, आंबे पण आणलेत बरं का. 100 रुपयाला 1.5 किलो. किती बसले 1.5 किलोमध्ये? 6च बसले. हे डब्यात भरून ठेवले बघा तांदूळ मगाचा इंद्रायणी हा डब्यात भरून ठेवले स्टीलच्या, आणि हे आहे ते जर्मलच्या डब्यात भरून ठेवले. हे तुम्ही बघू शकता मगाचं ज्या गव्हाचं, ज्वारीचं आणि बाजरीचं ह्याच्यात भरून ठेवलं. ही मटकीची डाळ हुलगं बघू शकता. एक बरणी माझी तेवढी शिल्लक आहे, त्यात काय तर भरून ठेवणार आहे, तुम्ही बघू शकता. या आंबा खायला असा आहे बघा आंबा.